आणि समोर बघताच तोंडाला पाणी सुटतं. अगदी तो साधा सोपा सहज होणारा पदार्थ म्हणजे biryani. तर आज आपण घरचा तांदूळ वापरून अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच मोकळी सुटसुटीत अशी कोळंबी बिर्याणी बनवणार आहोत. नमस्कार, Asha Cooking Corner या रेसिपी चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपल्या झणझणीत कोळंबी बिर्याणीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर पाव किलो कोळंबी स्वच्छ धुवून तिचे वरचे कवच काढून घ्यायचे. त्यानंतर कोळंबीला मॅरिनेट करून घ्यायचे. त्यासाठी अर्धा चम्मच हळद, अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे कोळंबीला एक आंबट अशी चव येते आणि जो कोळंबीचा वैशट वास असतो तो कमी होण्यास मदत होते. अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धना पावडर आणि अर्धा चम्मच लाल तिखट घ्यायचे. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कुटून घालायचे. तुम्ही इथे क्रश केलेलं आलं न वापरता तुम्ही आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकतात. सगळे मसाले कोळंबीला व्यवस्थितरित्या मॅरिनेट करून घ्यायचे. तुम्ही इथे चमच्याचा वापर न करता हाताचा वापर करूनही मसाले छान कोट करू शकतात. बघा, आपले व्यवस्थितरित्या मसाले कोट झालेले आहेत. आता 10 मिनिटांसाठी ही कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवतीये. कोळंबी मॅरिनेट होतीये तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेऊया. त्यासाठी मी अगोदरच गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता हे पाणी किती ठेवायचं तर आपण 250 ग्रॅम भात घेतोय, त्या अंदाजे मी इथे 4 ग्लास पाणी टाकलेलं होतं. एक्स्ट्रा झालेलं पाणी आपण बाजूला काढून टाकू शकतो, पण कमी पाणी पडायला नको. त्यात काही खडे मसाले टाकून घेऊया. तर सुरुवातीला अर्धी लिंबाची फोड, 2 तेजपान, 2 लाल मिरच्या, अर्धा इंच दालचिनी, 1 स्टार फूल, 2 लवंग, 2 वेलची आणि 4 मिरी आणि त्यामध्ये 1 इंच जावित्री, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सगळे खडे मसाले मिक्स करून घ्यायचे. पाण्याला एक उकळी आल्यावर त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला 250 ग्रॅम भात घालायचा आहे. इथे तुम्ही biryani राईस सुद्धा वापरू शकतात. हा 250 ग्रॅम मी घरगुतीच राईस वापरलेला आहे. त्यानंतर तुम्ही तेल टाकायचंय.
चमचा.
तेल टाकल्यामुळे आपला भात हा मोकळा सुटसुटीत होण्यास मदत होते. त्यानंतर मोठ्या आचेवर 2-3 उकळीमध्ये हा भात आपल्याला 80 ते 90% शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर, साधारण 10 मिनिटं लागतात हा भात शिजण्यासाठी. 10 मिनिटांनंतर आपण मध्ये मध्ये चेक करून घ्यायचं की हा भात शिजला आहे की नाही. तर बघा, आपला भात हा व्यवस्थितरित्या शिजलेला आहे. आपण चेक करताना जर भातामध्ये व्यवस्थित क्रॅक जात असेल तर हा समजायचा की भात शिजलेला आहे.
भात जास्त न शिजवता तो फक्त 80 ते 90% शिजला पाहिजे. आपला भात हा अर्धवट शिजलेला आहे. या स्टेजला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि भात एका झाऱ्याच्या मदतीने किंवा तुमच्याकडे चाळणी असेल त्याच्याने एक प्लेटमध्ये तो काढून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये भात काढताना त्यामधलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. फक्त कोरडा कोरडावरचा भातच आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. भात कमी असल्यामुळे मी ते छोटीच प्लेट वापरलेली आहे, पण तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर भात हा मोकळा मोकळा पसरवल्यामुळे झटपट गार होण्यास मदत होते, त्यामुळे तुम्ही मोठं ताट सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यात आपण जे खडे मसाले घातलेले होते किंवा लिंबू, तेजपान हे आपल्याला काढून घ्यायचे. भात थंड होतोय तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी कोळंबीची ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर पसरट भांडं ठेवायचंय. मी इथे नॉनस्टिक पॅनचा वापर केलाय. तुम्ही इथे पसरट पातेला किंवा कढई सुद्धा वापरू शकतात. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारण 4 ते 5 चम्मच तेल घालायचे. तुम्ही इथे साधारण 3 ते 4 चम्मच तेल सुद्धा घालू शकतात. थोडं तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 2 मीडियम साईज उभे चिरलेले कांदे घालायचे. जोपर्यंत कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. कांद्याला थोडासा गोल्डन कलर आला की त्यामध्ये काही खडे मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये 2 तेजपान, 1 इंच दालचिनी, 1 मोठी वेलची, 4 काळी मिरी, 2 लवंग, 1 स्टार फूल, 2 वेलदोडे हे सगळे खडे मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. थोडेसे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे क्रश केलेलं आलं लसूण घालायचे. आणि हे क्रश केलेलं आलं लसूण ऑप्शनल आहे, तुम्ही इथे आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता. क्रश केलेलं आलं लसूण सुद्धा तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतून घ्यायचे. यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तेलामध्ये व्यवस्थितरित्या टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो जेव्हा मऊसूत पडल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच काश्मीरी लाल पावडर आणि घरगुती गरम मसाला 1 चम्मच घालायचा आहे. जर तुमच्याकडे घरगुती गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे रेडीमेड सुद्धा वापरू शकतात. त्यानंतर अर्धा चम्मच धणा पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर घालायचे. या सगळ्या मसाल्यांना तेलामध्ये मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, कोणताही मसाला परतताना आपली गॅसची फ्लेम ही मंदच असायला हवी, म्हणजे मसाले व्यवस्थितरित्या परतले जातात आणि जळकट लागत सुद्धा नाही. मसाले परतल्यावर साधारणतः अर्धा कप आपल्याला इथे पाणी घालायचे आणि परत एकदा सगळे मसाले परतून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
1 मिनिटानंतर या मसाल्यामध्ये आपले मॅरिनेट केलेली कोळंबी घालून घ्यायची. पण एक लक्षात ठेवा, कोळंबी घालताना एकत्र नाही घालता ती अलगद आपल्याला एक एक सुटसुटीत अशी कोळंबी ग्रेव्हीमध्ये घालायची. साधारण 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली कोळंबी शिजली जाते. कोळंबी मसाल्यामध्ये परतल्यावर त्यामध्ये वरतून गार्निशिंगसाठी बारीक केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि परत एकदा लीड किंवा झाकण लावून आपल्याला 5 मिनिटं कोळंबी छान शिजून द्यायची. परत 5 मिनिटांनंतर एकदा चेक करून बघायचं की आपली कोळंबी शिजलेली आहे की नाही आणि परत एकदा मसाला कोळंबीसह परतून द्यायचा. आणि जर तुम्हाला मसाला कमी वाटत असेल किंवा तो खालून लागून येत असेल तर तुम्ही इथे थोडं पाण्याचा सुद्धा वापर करू शकतात. आणि परत 5 मिनिटांसाठी लीड बंद करून ठेवायचे. पण एक टीप लक्षात ठेवा, कोळंबी मध्ये मध्ये चेक करत राहायची. जर तुम्ही कोळंबी जास्त वेळ शिजवली तर ती अगदी रबरासारखी वातड पडते आणि खायला सुद्धा ती रबरासारखी अशी कडक कडक लागते. त्यामुळे मध्ये मध्ये लीड उघडून तुम्ही चेक करत राहा. तर इथे आपले 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपण एकदा परत चेक करून बघू. कोळंबी चेक करताना हाताला चटका बसायची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित काळजी घ्या. इथे आपली कोळंबी व्यवस्थित शिजलेली आहे. इथे मी गॅस बंद करून घेतेय. त्यानंतर आपण थंड केलेला भात हा कोळंबीच्या ग्रेव्हीवर व्यवस्थितरित्या पसरून घ्यायचा आहे. भात एकदम थंड झाला होता म्हणून मी हाताचा वापर करूनच हा भात व्यवस्थित ग्रेव्हीवर पसरून घेतेय. भात ग्रेव्हीवर पसरून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे एक मीडियम साईजचा कांदा स्लाइस करून तो फ्राय करून घेतलेला होता. तुम्ही रेडीमेड आणून सुद्धा वापरू शकतात. तो आपल्या भातावर छान व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे आणि बिर्याणीमध्ये या कांद्याची चव सुद्धा खूप छान लागते. त्यानंतर बारीक केलेली कोथिंबीर ती सुद्धा पसरून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर मी अर्धा तास अगोदरच अर्धी वाटी पाण्यामध्ये 10 केशरच्या काड्या भिजत टाकलेल्या होत्या. त्यामुळे त्या पाण्याला केसरचा एक छान रंग आलेला आहे आणि चव सुद्धा आलेली आहे. आता प्रत्येक जणांच्या मनात एक प्रश्न असेल की केसर पाण्यामध्ये कसा भिजवला, तर एक लक्षात ठेवा, केसर यूज करत असाल तर तो पाण्यासोबतच आपण वापरू शकतो. तर इथे मी ठिकठिकाणी केसरचं पाणी टाकून घेते. एकाच ठिकाणी न ओतता आपण छान भाताला कलर येण्यासाठी सर्व बाजूने थोडं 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 केसरचं पाणी टाकून घेते. त्यानंतर लीड बंद करून आपल्याला परत एकदा गॅस मंद आचेवर चालू करायचा आहे आणि साधारण 5 ते 7 मिनिटं एक छान वाफ देऊन घ्यायची. साधारण 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर लीड ओपन करून आपल्याला बघायची. तर बघा, आपले 5 ते 7 मिनिटं झाले. बिर्याणीचा मस्त असा सुगंध येतोय आणि आपला भात मोकळा सुटसुटीत अगदी छान शिजला गेलेला आहे आणि आपली जी बिर्याणीची ग्रेव्ही होती ती सुद्धा इतकी छान दिसतीये ती. आणि हो, तुम्ही पण करून बघा. जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअरिंग करायला विसरू नका. Thank you.